नमस्कार मैत्रिणींनो, वाळवणाच्या रेसिपीत आज आपण बटाटा साबुदाणा पापड रेसिपी पाहणार आहे उपवासाची. तर हे पापड तुम्ही पाहत असाल किती उत्कृष्ट झालेले आहेत. साबुदाणा अगदी फुललेला आहे आणि बटाट्याचा खिसी अप्रतिम असा मॅच झालेला आहे. अशा मस्त रेसिपी ज्या पापडला तडा गेलेले नाही किंवा उरले नाहीत आणि परफेक्ट असं मेजरमेंट घेऊन आपल्याला आजची रेसिपी पाहिजे आहे. वाळल्यानंतर हे पापड असे दिसतात. एका गिलासात 100 पापड होतात आणि तळल्यानंतर ही रेसिपी अशी दिसते, हे पापड असे दिसते. तर वेळ न घालवता अशा उत्कृष्ट रेसिपीला सुरुवात करूया. एक गिलास मी मोठा शाबू घेतलेला आहे. आपल्याला परफेक्ट मेजरमेंट करायचं आहे. आता हे दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. थोडंसं पाणी मी घालणार आहे आणि भरपूर अशा पाण्यात पाहू शकता अशा कंडिशनमध्ये रात्रभर मी भिजू घालणार आहे. अर्धा इंच पाणी पाहिजे आपल्याला शाबूवर भरपूर असं. पाहू शकता अशा प्रकारे काठाला पाणी दिसते ना, त्याप्रमाणे पाणी ठेवायचं आहे आणि रात्रभर भिजू घालायचं आहे अशा कंडिशनमध्ये ठेवून. रात्रभर भिजून अशा प्रकारे आपला एकदम खुल्ला खुल्ला आणि भरीव असा शाबू झालेला आहे. पाहू शकता किती सुंदर झालेला आहे. गॅस सुरू केलेला आहे, एक पातेलं ठेवलेलं आहे. ह्या गिलासाने आपण शाबू घेतला होता एक गिलास, ह्याच गिलासाने मी 4 गिलास पाणी ओतणार आहे. 1, 2, 3 आणि 4. 4 गिलास मी पाणी घातलेलं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. अगदी थोडंसं घालायचं आहे, चवीनुसार 1 चमचा मीठ घालायचं आहे. प्लेट झाकून आपण उकळी काढून घेऊया. 4 बटाटे घेतलेले आहेत, वरती साल काढलेली आहे मी. त्या प्रकारची खिसणी घेतलेली आहे. आता मी खिसून घेणार आहे. प्लेट घेतलेली आहे मोठीशी, पाहू शकता त्यात पाणी आहे. पाणी मी मोठ्या प्लेटमध्ये घेतलं आहे जेणेकरून आपले बटाट्याचे पूर्ण स्टार निघाले पाहिजे. तर आता मी खिसून घेते. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला खिसून घ्यायचं आहे पूर्ण. आता मी खिसून घेते चारही बटाटे. एकंदर चारही बटाटे माझे खिसून झालेले आहेत. पाहू शकता भरपूर अशा पाण्यात मी खिसून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे पिळून काढायचे आहेत एका प्लेटमध्ये. अशा प्रकारे 2 पाण्याने स्वच्छ धुवून मी एका प्लेटमध्ये खीस काढलेला आहे बटाट्याचा. प्लेट काढून पाहूया.
पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण थोडा थोडा करून प्रथम शाबू घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम कमी करायची आहे टाकते वेळेस. पूर्ण शाबू आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि घालायचा आहे. पाहू शकता, अशा प्रकारे मी पूर्ण शाबू घालून घेतलेला आहे. आपण फक्त आता शाबू आणि मीठच घातलेलं आहे प्रथम. आता शाबू घातल्यानंतर कंप्लीट आपण 2 ते 3 मिनिटांनी बटाट्याचा खीस घालणार आहोत. 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण शाबूचा खीस घालून घेऊया. पाहू शकता, अशा प्रकारे मी शाबूचा खीस घालून घेतलेला आहे आणि लो गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, अगदी हलक्या हाताने. एकदम मस्त, एकदम सारण मस्त झालेलं आहे, पाहू शकता. आता हे आपल्याला 15 मिनटं गॅसवर ठेवायचं आहे. अशा कंडिशनमध्ये 15 मिनटं ठेवायचं आहे. एक बाऊल घेतलेला आहे मिक्सरचा आणि हिरव्या मिरच्या आता आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत आणि त्या सारणमध्ये घालायच्या आहेत. तुम्ही ह्या ठिकाणी लाल मिरचीचाही यूज करू शकता. प्रकारे फाईन अशी पेस्ट केलेली आहे मी. 15 मिनिटात आपण एकदा दोनदा पाहू शकता. पहा, मस्त असं सारण आपलं शिजत आहे. हिरव्या मिरचीची आपण पेस्ट घालणार आहोत आता. उपवासाचा असल्यामुळे आपण इतर काही सामग्री घालणार नाहोत. कुणाकडं जिरे वगैरे काही आवडत असेल तर त्यांनी जिरे घालून घ्यावे. उपवासाला ज्याच्याकडे जिरे चलतात त्यांनी जिरे घालून घ्यावे. कोथिंबीर चलत असेल तर कोथिंबीर. आमच्या सासूबाईंना कोथिंबीर, जिरे वगैरे काही चालत नाही, म्हणून मी फक्त हिरव्या मिरचीची पेस्ट आणि मीठ घातलेलं आहे. पाहू शकता, मस्त असं सारण ट्रान्सफरिंग दिसत आहे. आपल्याला कंप्लीट 15 मिनटं लो गॅसवर शिजवायचं आहे. आता 5 मिनटं झालेले आहेत. 10 मिनटं मी आणखीन ठेवणार आहे, पण लो गॅसवर ठेवायचं आहे अशा कंडिशनमध्ये. पाहू शकता, 15 मिनटं झालेले आहेत. मस्त असं आपलं सारण शिजलेला वास येत आहे. 15 मिनटं झालेले आहेत. मस्त असं सारण शिजलेला वास येत आहे. आता मी गॅस बंद करते. पाहू शकता, आपल्या ह्या सारणवर साय आलेली आहे. साय आलेली आहे म्हणजे परफेक्ट असं आपलं सारण शिजलेलं आहे. पाहू शकता, अतिशय सुंदर असं आपलं सारण झालेलं आहे. आता आपण 2च मिनटं आपल्याला थंड व्हायला ठेवायचं आहे आणि पापड घालायला सुरुवात करायची आहे.
शकता मी गच्चीवर आलेलं आहे. मस्त असं परफेक्ट आपलं सारण झालेलं आहे. मेन कापड मी हातरलेलं आहे, ते आपल्याला चमच्याने घ्यायचं आहे. अगदी अशा प्रकारे मोजकं घालून आपल्याला फिरवायचे आहे. पाहू शकता अगदी सहज घालता येतील असं मस्त परफेक्ट सारण झालेलं आहे आपलं. आणखीन तुम्हाला दाखवते. पाहू शकता किती मस्त परफेक्ट सारण झालेलं आहे. बटाट्याचा खिसे किती मस्त दिसत आहे आणि पापडी अजिबात आपली पसरत नाही. जसं टाकलं तसं ॲक्युरेट आकार येत आहे, कारण आपण पाण्याचं मेजरमेंट अगदी बरोबर घेतलेलं आहे. अशाच प्रकारे आता पूर्ण मी पापड घालून घेते. अगदी सहज घालता येतात, लहान मुलाला सध्या घालता येतील एवढं परफेक्ट आपण सारण केलेलं आहे. अशा प्रकारे आता मी पूर्ण पापड घालून घेते. पाहू शकता किती सुंदर पापड झालेले आहेत. अगदी तुम्ही पाहू शकता भरपूर असे पापड झालेले आहेत. अगदी जवळून पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत. एकही पापड आपलं पसरलं नाही. जसं आपण केले आहेत, जसं चमच्याने टाकले आहेत तसाच आकार आलेला आहे. अगदी ॲक्युरेट पाण्याचं मेजरमेंट झालेलं आहे. अशा प्रकारे मी पूर्ण पापड आता करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला 2 दिवस मस्त असे वाळू द्यायचे आहेत. पहा किती सुंदर झालेले आहेत, दाना दाना दिसत आहे, एकदम परफेक्ट असे आपले पापड झालेले आहेत. आता अशाच कंडिशनमध्ये 2 दिवस वाळू द्यायचं आहे. पापड मी दुसऱ्या मेन कपड्यावर घातलेले आहेत. 10-15 पापड उरले होते त्याचं सारण ते मी दुसऱ्या मेन कपड्यावर घालून घेतलेले आहेत. भरपूर असे पापड झालेले आहेत, एकदम ॲक्युरेट आकार आलेला आहे. मस्त असे साबुदाण्याचे पापड आपले वाळून तयार झालेले आहेत 2 दिवसात. पाहू शकता किती मस्त झालेले आहेत. तुम्ही कोणतेही पापड घ्या, पहा एकही तडा गेलेला नाही किंवा चीर गेलेलं नाही, अगदी आहेत. आता आपण तळून पाहूया. कमीत कमी 105 ते 7 म्हणजे 110 पर्यंत हे पापड झालेले आहेत. तुम्ही लहान मोठे कसेही घातले तरी 100 तर फिक्सच पापड होणार. असे मस्त ही रेसिपी आहे, पाहू शकता. आता असे दाणेदार दिसणारे साबुदाण्याचे उपवासाचे पापड आता आपण तळून पाहूया. तळल्यानंतर कसे फुलतात ते पाहूया.
गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे जाडबुडाची, त्यात तेल ओतलेलं आहे. मस्त असं आपलं तेल गरम झालंय का पाहूया. तेल गरम झालेलं आहे. आता एक एक आपण साबुदाणा बटाट्याची पापड टाकणार आहोत. पाहू शकता अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहे. जास्त तेल गरमही करायचं नाही, जास्त थंडही नाही, मीडियम तेलातच आपल्याला तळून घ्यायचे आहे. पाहू शकता पापड टाकून घेतलेलं आहे. मस्त असं आपलं फुलत आहे बटाटा साबुदाण्याचे पापड. पहा किती सुंदर साबुदाण्याचे दाणे दिसत आहेत आणि बटाट्याचा खिसही किती परफेक्ट दिसत आहे. आता आणखीन एक तुम्हाला तळून दाखवते. अतिशय सुंदर असे टेस्टला होतात. मस्त असे तुम्ही टाकून तळून घेऊ शकता. पहा किती मस्त फुलले गेलेले आहे, किती पांढरे शुभ्र झालेले आहेत. आपण हिरव्या मिरचीचा ठेचा वगैरे घालून सध्या आणखीन एक तुम्हाला दाखवते. पाहू शकता अतिशय सुंदर असे आपले साबुदाणा बटाट्याचे पापड झालेले आहेत. पूर्ण साबुदाणा हा दाणेदार फुलला गेलेला आहे आणि बटाट्याचा खीसही परफेक्ट दिसत आहे. दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून यूज केलेला आहे. आणखीन एक तुम्हाला दाखवते. पाहू शकता एकही मस्त तडा गेलेली नाही किंवा परफेक्ट अशी आपली साबुदाण्याची पापड झालेली आहे. अशाच प्रकारे आता मी पूर्ण साबुदाण्याचे पापड तळून घेते. अशा प्रकारे मी काही पापड्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता साबुदाणा कसा फुललेला आहे, बटाट्याचा खीस कसा दिसत आहे, एकदम कुरकुरीत आणि मस्त झालेले आहेत. तिखट अशा पाहू शकता अगदी कुरकुरीत झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत. शाबू परफेक्ट फुललेला आहे, बटाट्याचा खीसही मस्त मॅच झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन वाळवणाच्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.